पहिला फोन लावा आणि सांगा की आम्हाला सर्वे हवाय. ढाका जवळ धरणाचा सर्वे करा आणि आमच्या आदिवासी भगिनीच्या डोक्यावरचा हंडा खाली आला पाहिजे, डोक्यावरचा हंडा खाली आला पाहिजे साहेब. बस एवढं एवढी एक तुम्हाला फार ही आमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मोठी जबाबदारीची भूमिका. या ठिकाणी बुडीत बंधाऱ्याचे सर्वे झाले साहेब, माझ्या काळात झाले, ते तसेच पडून राहिले. आता पाच वर्ष काहीच झालं नाही. आपण आज संवेदनशील विषय बुडीत बंधाऱ्याच्या सर्वेवर सुद्धा लाईन ऑफ ऍक्शन करा साहेब. इथं आमच्या शेजारी आंबेगाव तालुका आहे, म्हणजे साहेब त्या गावचे सुपुत्र आहे आदरणीय आपले खासदार, ते आंबेगाव मी जुन्नर. आम्हाला जायला खरं शॉर्टकट पाहिजे आणि तो शॉर्टकट म्हणजे बुचकेवाडीचा खेते पठार आणि सुकाळवेढेचा मोरगड. साहेब या दोन्ही रस्त्यांना दहा दहा कोटी रुपये टाका. भीमाशंकरचा महादेव बारा ज्योतिर्लिंगाचा आपल्या सरकारला पावल्याशिवाय राहणार नाही. महादेवाची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब असे प्रश्न आहेत, हे वर्षानुवर्ष खिटपट पडलेले प्रश्न आहेत साहेब. बाप किती रुपयाची आहे? दहा दहा वीस कोटी फक्त, पण कोणी आज फक्त त्याच्यावर लक्ष घातलं नाही साहेब. तिसरी गोष्ट आहे, आमचा आदिवासी पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. आमच्या कोकणेश्वरात.